त्या ठिकाणी खाली पडू देणार नाही ज्या पद्धतीने विठ्ठल कारखान्याच्या लोकांना मान सन्मान मिळाला तसाच भविष्य काळात माझ्या या विधानसभा आमदारचा आपल्या पंढरपूर तालुक्याचा माडा मतदारसंघाचा सगळे प्रश्न त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मांडून त्याला तोडगा काढून न्याय हक्कासाठी माझ्या कोणत्याही सकार्यावर अन्याय होऊ देणार नाही एवढा या निमित्ताने शब्द देतो आणि माझं या निमित्तानं आव्हान आहे आता तुम्ही आमदार नाही मी आमदार आहे नाईना आमदार नसताना मी लागू दिल नाही आता तर तीन महिन्या जाऊन मैदान मारून आलोय तुमचा बाजार उडकीन मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होत की आपलं आपलं पण जुळवून घेतलं नाही त्याचीच पत्ना आता फोगायला आली ती मला म्हणला होता मुंबईला जाऊ देत नाही नाहीच नुकसान केलंय त्यांना मानसिकता बघावी नाहीतर आज तोंड विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असत विभाग yeah! कुणी वावला पवार साहेबाच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी फेड घातलं पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो तुम्ही तुमच्यात हानाहानी करायला त्याच्या पलीड काढले बोलत नाही मला त्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतश शे आभार मानतो पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी मतदार मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आभार कसा आहे सांगित तो सांगितला विश्वास ठेवला म्हणून पंढरपूरच्या जनतेला कधी विसरणार नाही पंढरपूर शहरासाठी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती जरी मतदार मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझ्या आणि मेंबरची आजारी उभा आहेत उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते आणि उद्याचा काळ हा इथून पुढचा काळ आपला असेल विठ्ठल परिवाराच्या विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आज औदुंबर अण्णांची जयंती आहे अण्णांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं कुणाला मिळाला हो आता तरी शानवा अण्णांचा आशीर्वाद कुणाला मिळाला वसंतदाचा आशीर्वाद कुणाला मिळाला राजू बापू यशवंत आशीर्वाद कुणाला मिळाला भारतनानांचा आशीर्वाद कुणाला मिळाला जो नेता धाडशी आहे तोच विठ्ठल परिवाराला धाडशी नाही घरात बसणारा चालत नाही आणि पायात पाय घालणारा तर कवाच चालत नाही उद्याच्या तारखेला मी आजच आपल्याला सांगतो विठ्ठलाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं की आता हे झालं की उद्यापासून कामाला लागलो काही कामाना पण त्याचा फोन वाजला समजा तुमच्यावर कोण अन्याय करत असेल तर खपवून घेणार नाही पुढच्या काळात विठ्ठल परिवाराचा विठ्ठल कारखान्याचा चेअरमन तुम्ही आमदार करून दाखवला आहे त्यामुळे आपल्या प्रत्येकाचे काम करायची माझी जबाबदारी आणि कर्तव्य असेल त्याच्यात कसलीच कुसूट करणार नाही माडा मतदारसंघात दिलेले शब्द पाळून पंढरपूर तालुक्यातल्या असलेल्या अडचणीला जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुढच्या काळात मी कटिबद्ध राहील एवढंच या निमित्तानं वचन देतो आणि पुढच्या काळामध्ये कुणीही घाबरून जाऊ नका काय कोण काय करणार नाही आता आपण आमदार असल्यामुळं आपल्या कोण नाती लागणार नाही आणि माझी तमाम जनतेनं जो विश्वास दाखवला खर तर माडा मतदारसंघातल्या माडा तालुक्यानं आणि माडा मतदारसंघातल्या सगळ्या गावांनी खासदार धरशील मोहिते पाटील साहेबांनी मोठ्या दादांनी आशीर्वाद दिला पवार साहेबांनी सांगितलं साध सुद पाडू नको

आपल्या आता कोणी त्या ठिकाणी अन्याय करत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभा असेल या पुढच्या काळात माझे विठ्ठल परिवारातल्या नेत्यांना नम्र अजून एकदा विनंती आहे ज्याला कुणाला वाटतंय त्यानं सोबत यावं वैरवादातन तुम्ही संपून चाललाय कारण जनता माझ्या पाठीशी आहे हे प्रत्येक वेळी दाखवलं पुढच्या काळात देखील झालेल्या चुका एकमेकाला समजून घेऊन चालूया नाहीतर आपणच आपलं काय करायला लागलोय याचा विचार आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे उद्याच्या काळामध्ये आपल्या या माडा संघ आणि पंढरपूर तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी मी आपल्याला सर्वांना कटिबद्ध राहील मला माडा मतदारसंघातल्या आमाम जनतेनं मायबाप जनतेनं जो आज मला निवडून ना आणायसाठी जो आशीर्वाद दिलाय मी एकच किस्सा सांगतो आणि थांबतो मला दोन हजार तीन चा प्रसंग सांगतो मी आता बंगल्यावर सांगितलं माझ्या वडिलांनी मोठ्या दादांना आता सांगितलं की सोलापूरला पार्क चौकामध्ये वडिलांनी विजयदा जिथं कपडा घेतला होता शर्टचा तिथून मला दोन ड्रेस आणले होते आणि दोन हजार तीन ला वडिलांनी सांगितलं दादांनी जे घालतील कपडे ती तुला ड्रेस आणलाय आणि कपडे घाल आणि दोन हजार तीन ला वडिलांनी माझ्या स्वप्न बघितलं आज वडील नाही एकवीस वर्ष त्या ठिकाणी तपश्चर्या केली आज तुम्ही जनतेनं माय बाप मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला माझ्या वडिलांच्या आज जयंती आहे वडिलांचा वाढदिवस होता आज त्या दिवशी मला माझ्या माडा मतदारसंघातल्या तमाम जनतेने आणि तालुक्यातल्या लोकांनी एवढा बहुमान दिलाय आज कुठल्या शब्दात सांग आज फक्त ते सगळं वडील नाहीत नाहीतर त्यांच्या एकवीस वर्ष ते स्वप्न मी उडाशी बाळगून रात्रीचा दिवस तुम्हाला माहिती आहे मी कधी रात्री झोपलो दिवसा काही केलं तरी त्याच्या पाठीशी होतो मी कधी बोलून दाखवलो नाही पण माझ्या वडिलांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी ताकद दिली ही ताकद आणि शक्ती माझ्या आयुष्यभर पाठीशी राहावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो जय जय महाराष्ट्र